नाही, हे कार्यक्रमाला अनुपस्थित राहणं म्हणजे हे डॉक्टरांचं पत्र आहे. मला 12 चेअरमनच्या सह्या करून पत्र दिले की आता इथून पुढं तुमची गरज नाही, तुम्ही आता आमच्यात काही भाग घ्यायचा नाही, आमचा तुमच्या पाणी वापर संस्था 4 आमच्या सोडून या पाणी वापर संस्था आहेत आणि ह्याच्यात आम्हाला हे करायचं आहे. अशा पद्धतीचं हे पत्र जे आहे हे ड्राफ्टिंग डॉक्टर भारत पाटणकर यांनीच केलेलं आहे आणि ते मला रजिस्टर पोस्टानं पाठवलेलं आहे. त्याच्यावरती तालुक्यातल्या 12 पाणी वापर संस्थांच्या सह्या आहेत, म्हणून मी आज त्या कार्यक्रमाला उपस्थित नाही.
डॉक्टर म्हटले की आम्ही वारंवार त्यांना निमंत्रणही दिलं होतं, परंतु ते आले नाहीत. अनेक वेळा बोलवलं होतं, पण ते काही बैठकीस गैरहजर राहिले होते.
आता खरं तर मी डॉक्टरांच्या बरोबर 93 सालापासून काम केलेलं आहे. एवढ्या मोठ्या माणसाला मी आजही मोठा म्हणतो. डॉक्टरांना काय किरकोळ म्हणणं माझ्यासारख्याचं काही हे नाही, पण डॉक्टर साहेब एकदाही माझ्याकडे आले नाहीत. आणि डॉक्टर जरी एवढं ख्याती मिळवलेला माणूस, एवढ्या चळवळी केलेला, जर धादांत खोटं बोलत असतील तर या डॉक्टरनी जाहीर करावं, पत्रकार तुमच्या साक्षीनं तुम्ही घेऊन या, मी तयार आहे, कधी माझ्याकडे आले आणि ते मला आपण हे करूया. उलट त्यांनी मला मी यायचा बंद झालं, हे 12 लोकांचं हे ड्राफ्टिंग 100% डॉक्टर भारत पाटणकर यांनी केलेलं आहे. तुमचा सुद्धा एखादा ह्यातला चेअरमन चांगला ओळखीचा पै पाहुणा असेल त्याला विचारा, बाबा हे पत्राला डॉक्टर कोणी केलं, डॉक्टरांनी सोपे काम यांनी केलं. कारण यांना अशी खंत वाटू लागली की या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं सुरुवात सांगायची तुम्हाला तरी बंद पाईप मी इरिगेशनमध्ये धडकवर काम केलेलं होतं. 1980 सालापासून धडकवर काम केलं आणि या चळवळीत 93 साली नागनाथ अण्णा आले आणि अण्णा आल्यानंतर मला सुद्धा एक हुरूप आली की माझासुद्धा तालुका पाणी आलं पाहिजे, आपण इरिगेशनमध्ये काम करतोय काय. मी त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्याकडून माहिती घ्यायचो, माहिती आणि धडकवर काम केल्यामुळं मला वाटायचं की बंद पाईपनं आपल्याला पाणी जाऊ शकतं. मी सातत्यानं chief engineer, executive engineer, AC यांच्याबरोबर सगळ्या चर्चा केल्या आणि त्याच्यातनं पॉझिटिव्ह उत्तर यायची. आणि म्हणून मी या चळवळीमध्ये 93पासून सक्रिय आहे. अगदी नागनाथ अण्णांच्या बरोबरीनं सगळ्याबरोबर माझंही त्यावेळेला फळबाग संघाचा एक स्थापन केला होता आणि तालुक्यातले सगळे शेतकरी माझ्याबरोबर होते. हाक दिली की 10-20 हजार 25 हजार शेतकरी एका क्षणात गोळा व्हायचे आणि त्याचाही या नागनाथांना माझ्या पाठीवर कायम थाप टाकायचे, चांगला आहे करताय, चांगला आहे हे डॉक्टर यायचे, जैन निकम यायचे. आणि 93ची चळवळ नियोजन बाहेरनं झालं, पण 94पासनं जे नियोजन झालं जयंत निकम आणि आम्ही नाही माझ्या संघातला स्टाफ 17 स्टाफ होता आणि ह्या पाणी परिषदाचं नियोजन संघातनं चालायचं. आणि त्यावेळेपासून आज तागायत मी गेल्या वर्षी अखेर गेल्या वर्षीसुद्धा डॉक्टरांना आम्ही नागनाथ अण्णांची जयंती या कॉलेजवरच साजरी केली. पण त्या डॉक्टर के. जे. जॉय आणि किरण लोकरे यांच्या मनामध्ये युगो चागो झाला आणि त्या किरण लोकरेची क्लिप आज तुम्ही त्याच रूपानं त्या ठिकाणी आलेली आहे. आणि त्या किरण लोकरेनं क्लिपमध्ये सांगितले की या आटपाडी समले पॅटर्न आणि बंद पाईपचं पॅटर्न सोपे सोपे कामच केलेलं आहे. आणि आमच्या बरोबर काम केलेले चळवळीतले ते बघितल्यानंतर सगळ्या लोकांचे, चळवळीतल्या कार्यकर्त्यांचे मानसिकता बदलली आणि त्यांनी सांगितले की हे दाखवायचं तर डॉक्टरचं वेगळं आहे आणि करायचं वेगळं आहे. आणि म्हणून लोकांच्यामध्ये जे लढणारे लोक आज कोण आहेत मला सांगा. आज परिषद घेतली, आज हे जे कोणाला मी नावं ठेवत नाही काय नाही, जे आज चेअरमन झाले त्या चेअरमननी किती आंदोलन केलेले आहेत आणि त्या किती लढ्यात आहेत, त्यांनी ते आपले जे काम दाखवावं. आणि डॉक्टरांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही आता शिखरावर गेलेला आहात, असलं खोटं बोलू नका. हे परत एकदा हे पत्रकार विचारतायत की बाबा तुम्ही परिषद मला लेखी दिलेलं आहे डॉक्टर, आणि तुम्ही त्याच्यावर तुम्हाला भारत तात्याने एकदा फोन केला आणि विचारलं की तुम्ही असं असं का, तात्या परत बोलतो परत बोलतो, हात थरथरत तुम्ही ते फोन ठेवला. आणि आजही तुम्हाला पत्रकारांनी प्रश्न विचारला की बापू का या चळवळीचे खंदीर समर्थक तुमच्या इथे येत नाहीत, त्याचीही क्लिप आज त्यांनी दाखवली आणि ते म्हणतायत की हे तो विषय काढू नका, तो विषय. डॉक्टर साहेब खऱ्याला खरं, आईला आई आणि बाईला बाई म्हणायला शिकलं पाहिजे. कारण या चळवळीमध्ये तुम्ही तेवढं काम केलं, काम केलं का तुम्ही तर केलं, आणि तेवढ्याच मोठ्या ताकदीनं आर्थिक मजबूतीनं तुमची जी बाकीची बाजू उचलली ती सगळी आनंदराव पाटील, भारत पाटील आणि ह्या ग्रुपनं सगळी उचललेली आहे. आणि तुम्ही आताही सोपेगाव घेऊन बसलाय. माझं आव्हान आहे डॉक्टर साहेब तुम्हाला, या सोपेगामची काही गरज नाही या तालुक्यामध्ये. सोपेगाम हे फक्त पैसे गावातल्या लोकांना मटणं देऊन भुलवून कार्यकर्त्यांना भुलवते, ट्रिपा काढते, मटणं देते आणि त्याच्यामुळे हे मी पुराव्यानिशी बोलतो. तुमच्या मटणाची किती बिल आहेत हॉटेलची ते सुद्धा माझ्याकडे आहे. तुम्ही असं काही समजू नका हे खोटं नाटं हे करून मतदानाला जसं मतदानाला आम्ही दाखवून तुम्ही करता तसंही आम्ही दाखवून चाललं हे टिकणार नाही. आणि खऱ्या अर्थानं नागनाथअण्णांचं स्वप्न साकार करायचं झालं तर चळवळी निस्वार्थी उभं राहिली पाहिजे. आणि म्हणून आज तुम्ही जो तो विषय बाजूला ठेवा बाजूला ठेवा असं म्हणाला, त्या विषयावर माझं आव्हान आहे डॉक्टर साहेब की तुम्ही सुद्धा समोर येऊन पत्रकारांच्या समोर आनंदराव बापूचं काय हे पत्र का दिलं ते या तालुक्यातल्या पत्रकारांना सांगा, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.